Hello guys, welcome to my new ब्लॉगमध्ये. तर बघा, संध्याकाळची वेळ झाली. कोण कोण संध्याकाळी हातपाय वगैरे धुवून छान पावडर टिकला लावून दिवा लावतात. मी तर लावते बा. मला जायचं होतं मंदिरात, तर मी चांगल्या प्रकारे तयार झाली, कारण की मी जेव्हाही बाहेर जाते तर लक्ष्मी मातेला दिवा लावल्याशिवाय मी बाहेर जात नाही, कारण अंधार थोडा जरी पडला तर मी दिवा लावूनच जाते. पहा, दिव्याची तयारी करत होती. दिवा लावून झाल्यावर बघा किती छान वाटते संध्याकाळी आपल्या घरी दिवा लागला तर. मी पटापट दिवा लावली आणि आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये, शनी मंदिरामध्ये. टुकटुक आणि तिचे पप्पा तयार झाले होते गाडीवर. आम्हाला जायचं होतं कारण की अंधार पडत होता आणि जाता जाता आमचं पेट्रोल संपलं, तर आम्ही पेट्रोल पंपवर गेलो. पेट्रोल पंपवर बघा ना किती गर्दी होती. आज असं वाटलं का आज नंबर लागते का नाही का, पण लोकांची गर्दी वाढत होती वाढत, पण कसं बसं आमचा नंबर लागला. मग आम्ही मंदिरात गेलो. मंदिरात बघा ना किती सुंदर गायचं वासरू होता. मला खूप आवडते गाईचं वासराचं लाड करणं. माझ्या टुकटुकला तर खूपच भीती वाटत होती. ती म्हणत होती लावू का नको लावू. मी म्हणलं लावून बघ एकदा बेटा, बघ किती छान आहे. मग तिला छान वाटला. मग शिव मंदिरामध्ये शिवजीची पिंडीजवळ मी नमस्कार वगैरे केलं, त्यांना पाणी वगैरे टाकलं. त्याच्यानंतर मी गेली लक्ष्मी मातेच्या मूर्तीजवळ. ती बी बघा किती सुंदर वाटत होती. खरंच काही मंदिरामध्ये गेल्यानंतर मन इतकं शांत वाटते का नाही, खूपच. इथं पण छोटे छोटे शिवपरिवार होतात पूर्ण. यांनी नवग्रहाची पूजा करत होते. आम्ही दर शनिवारला साई मंदिरमध्ये जातो नवग्रह ते शनी देवाला दिवा लावासाठी. याच्यानंतर थोड्या वेळा मी बसलं, चालीसा वगैरे वाचलं. देवळात थोड्या बसल्यानंतर असं वाटते का दिवसभरचं जेवढंही टेन्शन असते ते पूर्ण विसरून जातो आपण. तिथं एकदम गेल्यावर शांती वाटते आणि मन पण शांत होते. कोण कोण शनिवारला हनुमान चालीसा वाचतात नक्की कमेंट्समध्ये सांगा. बघा, याच्यानंतर आम्ही प्रसाद वगैरे घेतलं, तीर्थ वगैरे घेतलं. टुकटुक खूप घाई करत होती, मला पण द्या, मला पण द्या म्हणून. बघा, टुकटुकला तर खूपच मजा येते. जेव्हा आम्ही मंदिरात जायसाठी निघतो ती आधी पप्पासोबत निघते. बघा, आम्ही मग घेतलं प्रसाद वगैरे. ते इला वाजवायची ती घंटी, ही पप्पाला म्हणत होती मला घंटी वाजवल्याशिवाय मी घरीच जाईन नाही म्हणून. मग बघा, घंटी वगैरे वाजली तरी पण मंदिरामध्ये तिथंच गाय उभीच होती, उभीच होती. तिला मी प्रसाद वगैरे दिला, तिला हात लावला. मग घरी आली. घरी आल्यानंतर पिहून दाराजवळ छानसं दिवा लावला होता, कारण की मी म्हणजे रोजच मी दाराजवळ दिवा लावतो. ती बघत होती, पप्पा पण लेटून होते. यांना जायचं होतं ड्युटीवर, तर मी वरण वगैरे फोडणी दिली पटकन, कारण की उशीर होत होता. 6 वाजाचे येत होते म्हणून आम्ही म्हटलं का पटकन 5 मिनटं थांबा, मी पटकन स्वयंपाक करून देते. पिहूचे पप्पा पण थांबले. बघा, सगळ्यांना मी जेवण वगैरे दिली. पटपट पोळ्या टाकत होती. पोळ्या टाकायसाठी गेली तर लाईट चालली गेली. कोणाकोणासोबत असं होते का लाईट चालली जाते स्वयंपाकाच्या वेळी? आता मी म्हटले कसं करायचं, लाईट गेली, आता स्वयंपाक केलं तर अजून उशीर होऊन जाईल. एक तर दिवा लावासाठी जात होती, तेवढ्यात आली लाईट पुन्हा. म्हटलं हा लाईट आली रे बाबा.
आता काही नाही, आताच होती माझा स्वयंपाक, पटापट पोळ्या टाकत होती कारण की तवा गरम नसल्यामुळे पोळी पण शिजत नव्हती. लाईट थोडशासाठी लाईटनं माझं हे केलं, कारण की कोणासोबत असं होते का, जेव्हा आपण स्वयंपाक करतो आणि लाईट तेवढ्यात चालली जाते, नंतर 1-2 घंटे लाईट येतच नाही. पण देवाच्या कृपेने लाईट लवकर आली. तर बघा मी पोळ्या वगैरे केली, यांना जेवण करायला वगैरे पटकन ताट वगैरे वाढली. पोळ्या झाल्या की मुलांना पण वाढून दिली आणि यांनी ड्युटीसाठी जायसाठी निघत होते. तर मी म्हटलं 5 मिनटं थांबा, माझे पोळ्या झाल्या आहे आणि मी येतच आहे म्हणून. मग यांनी म्हटले ठीक आहे, मी 5 मिनटं. मी यांनी पण यांना उशीर होत होता, यांनी पण ड्युटीला निघाले. मग मी बाय वगैरे केली, मुलं पण बाय केले. बस आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. तर माझं व्हिडिओ कसं वाटते आणि मी हिंदीमध्ये व्हिडिओ बनवू का मराठीमध्ये बनवू, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank.